तुमचा आवडता प्रथमेश जातोय साताऱ्याला. तर अ, खूप खास मित्र आहे माझा आणि अ, आम्ही खूप आधी पण ट्रॅव्हल केले तसे एकत्र. पण काय बोललास?
हे थर्मामीटर आहे, ह्याच्यात औषध आहे, बॅगेत ओ आर एस आहे.
हा. हा.
दोन डॉक्टर बोलला तो भुलभुलयात पाणी पाणीवाला सीन आहे ना, तसं तुझा सीन आहे, थंड थंड जायचंच नाही जवळ एकदम हे घे असं.
हा, पाणी. खरं घे. पण मुली नवीन नवीन भेटायच्या आपल्याला.
मुली
अवली होते सगळे, तुला आठवत आहे?
अरे कसलं आमच्या वर्गात तो तसा होता मस्तीखोर पोरांचा.
आमचा जो वर्ग होता ना, आमचा व- आमचा वर्गच मस्ती पोरांचा म्हणजे.
म्हणजे तुम्हाला एक गोष्ट जर कदाचित तुम्हाला माहिती असेल की नाही माहित नाही तुमच्या आधीच्या ब्लॉग्स मध्ये ह्याच्या, पण प्रथमेश उत्तम सिंगर आहे, उत्तम सिंगर आहे.
अरे बापा, अरे गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमचा आवडता प्रथमेश जातोय साताऱ्याला आणि साताऱ्याला आपण चाललोय माझ्या मैत्रिणीच्या लग्नाला. तर जास्त काही बोलत नाही. आता वाजले चार, सॉरी साडेतीन, चार पण नाही आता, बस नंतर बोलतो यार, खूप झालं. Good morning, good morning, good morning. चला फुल निघालोय आपण. हॅलो मित्रांनो, तर अ, आज चाललोय मी साताऱ्याला आणि साताऱ्याला माझ्या मैत्रिणीचं लग्न आहे आणि अ, म्हणजे मित्र आणि मैत्रिणीचं दोघांचं पण, ऋतुजा आणि भावेश. तर अ, आज आम्ही निघतोय दोघं इथून, अ, मी आणि अ, माझा मित्र सिड. तर अ, खूप खास मित्र आहे माझा आणि अ, आम्ही खूप आधी पण ट्रॅव्हल केले तसे एकत्र, पण आज व्लॉगमध्ये तो पहिल्यांदा येतोय. तर अ, भाई आपला मित्र कडक कडक मित्र एकदम आणि अ, खूप जिगरी आहे, लंगोटी यार आहे. खूप वर्षापासून आम्ही एकत्र आहोत, एक पंधरा वीस वर्ष झाली आता काहीतरी, तर आम्ही तेव्हापासून एकत्र आहोत. आणि अ, तर बाकी काय नाही, आम्ही आज चाललोय. ऑलरेडी माझे मित्र जी गँग आहे ते सगळे पुढे गेलेत आणि आम्ही आता अ, दोघं कामामुळे इथे पाठी राहिलेलो आणि खूप सारे लग्न पण होते घरामध्ये, इव्हेंट्स होते, तर सगळं असं चालू होतं. त्यामध्ये आम्ही आज एक दिवस तिच्यासाठी काढून, त्याच्यासाठी काढून आम्ही निघतोय साताऱ्याला. तर वाजलेत अ, पावणे चार आणि अ, तिकडे काहीतरी दहा वाजता पोचायचं आहे. पहिला पहिला जो इव्हेंट आहे तो हळदीचा आहे आणि त्यानंतर लग्न, एकदम महत्त्वाचं. तर अ, असं आम्ही निघतोय. तर अ, अजून काही बोलणार नाही. वन डे रिटर्न ट्रिप आहे, एक अ, काहीतरी अ, पाच सहा तासाची ट्रिप आहे ही, बरोबर. आणि सातारा कास पठार इथे लग्न आहे, डेस्टिनेशन वेडिंग आहे. तर अ, बाकी काही बोलत नाही, जी आज मजा करू ते सगळं आज तुम्हाला दाखवू कसं होतंय हळदी, कसं होतंय लग्न. आणि तर अ, दोनशे ऐंशी किलोमीटर आहे इथून सातारा. तर दोनशे ऐंशी आपल्यासाठी काय आहे यार भाई, वन डे आपण काय काय मारलं, गोवा वन डे मारलं, तर सातारा तर मतलब काही सीनच नाही. तर जाऊ यार, दोनशे ऐंशी आणि आपला मित्र असल्याबरोबर काय गप्पा मारत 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 जाऊ, आठ आण्याचे चणे खाऊ. खूप झालं, अति झालं. तर चला निघूया आता. सीड येईल, सीड पहिल्यांदा तुम्हाला व्लॉगमध्ये दिसेल सिद्धार्थ चा दाखवतो मी तुम्हाला. झोपमोड झाली बिचारायची यार, दोन दिवस झोप नाही त्याला, दोन दिवस. तर आता बघू. आई शप्पथ भाई, फुल एकदम ह्याने चाललंय.
आलं ना
कळलं त्याला. क- एक मिनिट.
कशाने चालली.
परत बोल, परत बोल, काय बोललास?
हे थर्मामीटर आहे, ह्याच्यात औषध आहे, बॅगेत ओ आर एस आहेत, दोन तीन एक्स्ट्रा हुडीज आहेत, लॅपटॉप आहे कारण काम पण करायचं ऑन the way, मला एक मीटिंग अटेंड करायची आहे आता.
हा हा अरे बापरे भाई
फुल
भाई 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 बा, आणि सुटकेस बिटकेस भाई तू एका दिवसासाठी.
कपडे ह्याच्यात आहेत, ह्याच्यात लॅपटॉप वगैरे बाकी सगळं ह्याच्यात.
तर हा माझा असा लंगोटी यार, एकदम जिगरी दोस्त सिद्धार्थ माझा.
कामाला. आम्ही खूप वर्षांनंतर अशी एक लॉंग ट्रिप मारतोय.
खूप हो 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 तसं आपण गेल्या वर्षी गेलो ना साताऱ्याला, सोनलच्या सोनलच्याच वेळी, दोन वर्ष दोन तीन वर्ष आधी.
नाही झाली तीन वर्ष, दोन तीन वर्ष झाले.
तसा हा माझा मित्र जो आज हा पहिल्यांदा ब्लॉगमध्ये आता जाता आता तुम्हाला मजा करू ते दिसेलच, पण हा माझा
हो, फर्स्ट टाइम आलोय. मजा तुम्हाला सगळी मजा दिसेल, आमच्या जुन्या आठवणी तुम्हाला अशा एकदम रिव्हील होतील शाळेपासूनच्या.
येस येस शाळेपासूनच्या बोलत बोलत जाऊ आम्ही. तर भाई निघूया, ऑलरेडी लेट झाला आपल्याला. चला तर भाई बॅग पाठी ठेव, चालेल.
हा बॅक ठेवतो.
काय डॉक्टर बोलला काय नक्की?
हा काय नाही बोलला, तेच तुला अं, झोप नाही झाली वगैरे, धावपळ झाली खूप, त्यामुळे
डॉक्टर बोलला काय? करेक्ट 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 करेक्ट. दोन दिवस खरंच खरंच रे, दोन दिवस वाट लागली रे.
असणार ते.
हम्म.
नंतर थंड प्यायला असशील लग्न म्हटल्यावरती, बोललो हा.
<laughs> थंड.
आणि तो माझा लहानपणापासूनचा डॉक्टर आहे ना रे, तो मला बोलतो तू असंही थंड खाऊ नकोस बोलतो
हा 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 त्यांना ओळखला मग तुला. अरे रे, पण मस्त.
तो. तसं
हा डॉक्टर काय बोलला? डॉक्टर काय बोलला?
डॉक्टर बोलला तो भुलभुलयात पाणी पाणीवाला सीन आहे ना, तसं तुझा सीन आहे, थंड थंड जायचंच नाही जवळ,
हा पाणी. पाणी पाणी. चांगला होता, चांगला होता.
चार हात लांब.
थंड खरंच. तर चला आता पेट्रोल भरू पहिलं आणि त्यानंतर मग निघून आपण.
हा निघूयात.
दोघांची राईड आज आपल्या दोघांची आणि वन डे ती पण, तर मजा येणार आहे.
येस,
आणि चला मग निघू.
चलो गणपती बाप्पा.
मोरया. चला तर हा आपला एक्सप्रेस वे आता जस्ट आपण पोहोचलोय आणि झालेत दोन तास तरी आम्ही कंप्लीट केलेत. एक आहे एकशे सत्तर किलोमीटर काहीतरी आहे.
तीन तास दाखवत अजून. एक्सप्रेस वे क्रॉस करून आता पुण्याच्या दिशेने निघतोय आम्ही. करेक्ट. तर गोष्टी आहेत खूप साऱ्या बोलायच्या. आता बोलता बोलता आम्हाला कळतं की खूप गोष्टी यार, काय म्हणजे काय दिवस होते पहिल्याचे, कसं काय होतं. दोन तीन आठवणी आहेत त्या आम्ही शेअर करतो तुमच्यासोबत. तर भाई तुला हे माहिती आहे का, तुला एक प्रश्न विचारतो मी, तुला हे माहिती आहे की आपली भेट कुठल्या स्टँडर्डमध्ये झाली, काय आली, काय मला आठवते म्हणून काय एक वा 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 वा
विचार. हा, मला पण आठवत आहे भाई, आपण आठवी मध्ये होतो. हा, आठवी मध्ये होतो आणि हा प्रथमेश महाशय होते वर्गमंत्री.
वर्गमंत्री. तुला हे तरी माहितीये का?
आणि
अजून बोलतो मी भाई, असं होतं पहिलं की म्हणजे पहिलं असं होतं की हा भाई एकतर हा वर्गमंत्री बनायचा तीन वर्ष, तीन वर्ष आमचं असं होतं, तीन वर्ष आमचं असं होतं की आठवी नववी दहावी एक वर्गमंत्री हा असायचा, मी शिस्तमंत्री असायचा.
हा हा
आमच्यामध्ये दोन दोन मंत्री असायचे.
हा
तर हा मॉनिटर परत आणि मी त्याचा को मॉनिटर, परत मी मॉनिटर एक वर्षी तर तो को मॉनिटर, असं सगळं आमचा वर्गमंत्री शिस्तमंत्री असं होतं.
हा हा.
तर हे भाई आठवतं तुला?
आणि ना असं अचानक व्हायचं, म्हणजे असं नाही की आम्ही ठरवून मुलांना गोळा करून बोलायचं वगैरे असं काही नाही.
हा, काही नाही काही नाही काही नाही भाई, वोट्स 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 यायचे, वोट्स.
ते व्हायचंच, ते समोरून व्हायचं आमच्या सोबत, तुला माहिती का?
म्हणजे आमच्यामध्ये असं व्हायचं की भाई तू बनतो यावर्षी, तू बनून टाक, चल तू एक काम कर वर्गमंत्री, मग तो ग्रीन बॅच, हा एकदा तू घे खरं घे.
हा. हा, माझं एकदा झालं, एकदा तू घे, एकदा तुझं झालं, एकदा मी घे, असं.
पण मुली नवीन नवीन भेटायच्या आपल्याला.
मुली म्हणजे तसं नका समजू, मुली म्हणजे ते अं, मुलगी मॉनिटर, मुलगी सिस्टम सोबत असतात ते तसं.
हा तसं ना का, मुलगी म्हणजे हा बरोबर, हा मुली नवीन नवीन भेटायच्या because मुली नवीन नवीन भेटायचं म्हणजे वर्गमंत्री माझ्यावर कोणतरी जोडी वेगळी, शिस्तमंत्री वेगळी अशी. तर असे आमचे हे सीन होते. पण खरंच आठवीत पहिल्यांदा भेट झाली because मी माझी शाळा चेंज करून आलो, मी जोगेश्वरला राहिलो होतो, आम्ही आठवीला पहिल्यांदा भेटलो त्या शाळेमध्ये.
हा. हम्म.
तर असा आठवीपासूनचा हा माझा मित्र, असा एकदम भारी मित्र भाई.
हॅलो.
तर ऑलरेडी मी बोललोय त्यांच्याबद्दल. आणि सीड आणि खरंच म्हणजे आपलं भांडण किती असायचं ते सांग मला एवढ्या वर्षामध्ये.
अरे बापरे, नाही भाई, कुठे झाले?
मला मला एकदा आठवतंय फक्त जस्ट
मला एक काय आठवतंय माहितीये, पण ते मी भांडण नाही समजत.
भांडण मी पण नाही समजत.
हा, म्हणजे ते कसं अं, तू म्हणजे आपली शाळा जस्ट संपलेली आणि तू डान्स अकॅडमी जॉईन केलेलीस, आता मी नाव नाही घेत, तू डान्स अकॅडमी जॉईन केलेलीस आणि अं, तर तेव्हा असं व्हायचं ना की म्हणजे टेन्थच्या I guess vacation सुरू होते आपले, दहावी का अकरावीच्या वेळेस.
बरोबर, हा बोल बोल बोल. हा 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 करेक्ट,
आणि असं व्हायचं की आता तोपर्यंत कशी आपल्याला सवय होती ना की भाई हा आपण करायचो, तुझ हा तू बोलत अरे इथे इथे अं, पूजा इथे डान्सला जायचंय, चल माझ्यासोबत, इथे जाऊया, इथे ऑडिशन, तिथे आपण करायचो ना सगळं.
एकत्र, हा उठा बसा झोपा,
तर नंतर नंतर तू तिथे कसं तू बिझी झालास, तर मग मला असं झालं की मग आता कसं आपला वेळ वगैरे सगळं कमी आहे, तर ते थोडं मध्ये आणि ते हार्डली असं की ते असं बोलता बोलता होतं ना की आलेलं की मी म्हटलेलं की अरे आपल्याला टाइमच म्हणजे एक मित्र म्हणून कसं आपला तो तेवढा टाइम स्पेंड नाही होत आपला, हे ते असं सगळं.
करेक्ट, बिझी आला बरोबर, वे बरोबर बरोबर, तो जो फेज, हा टाइम स्पेंड नाही होत. Correct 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 correct.
तर मग ते मध्ये झालेलं एक फक्त एक, पण ते पण असं भांडण असं नाही,
झालेलं, हा बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे असंच. आणि अजून एक ना
आणि पण ते अक्ष- अक्षरशः अशा बालिश गोष्टी झाल्या आणि ते त्याच वयात झाल्या.
बालिश गोष्टी, खरंच खरंच. आणि भांडण पण नाही याच्यावरती, आर्ग्यू बिर्ग्यू कोण कधीच नाही.
हा.
आणि सीडची आणि माझी आतापर्यंत टचूड देव असंच होऊ द्या आणि देव असंच करत नाही, नेचर आमचं असं आहे. म्हणजे सीडचं तर खतरनाक नेचर आहे भाई, खरं बोलतोय, आतापर्यंत आर्ग्यू नाही आले, भले तो गर्लफ्रेंड सोबत कोणासोबत मला माहिती नाही कोणाचा काय कसा आहे, पण सीडची आणि माझी आतापर्यंत एकदाही आर्ग्यू एका गोष्टीबद्दल, भाई करायचं हे पण करायचं, ओके ते पण कर, ते करायचं हे पण कर, भाई ते नको करूया, नको करूयाचा सीनच नाही भाईचा.
अरे भाई हा, हा.
आणि खरं हे सीडमुळे, माझ्यामुळे असं नाहीये, सीडमुळे भाई सीडची मी ह्या मित्राबद्दल कारण मी सांगतो because हा एक मित्र असा टिकलाय ना माझ्यासोबत आयुष्यात.
नाही नाही
आणि खरं म्हणजे सीड thank you यार, म्हणजे खूप thank you म्हणजे हा शब्दच खूप हे आहे. ते अजून एक आठवली गोष्ट, आठवली मला माझे सगळे फॉर्म माझ्या बरोबर हा एक पालक म्हणून, भाई पालक, हा पालक म्हणजे काय बोलला त्याला, पॅरेंट्स, पॅरेंट्स म्हणून भाई हा मोठा भाऊ म्हणून यायचा फॉर्म वरती सही करायला, सगळं सगळं सगळं. कारण की कोण नसायचं, कारण घरात आई बाप्पांना, आई बाप्पा विरारला यायचे, त्यांना बोलवायचं हे नव्हतं. मला कीर्ती कॉलेजमध्ये, रुईया कॉलेजमध्ये ऍडमिशन साठी पण सीड हा माझ्यासोबत असायचा प्रत्येक वेळी. हा भाई हे करायचं लाईन तू तिकडे लाव, अरे भाई काय फो पेन पण नाही आणलंस तुझ्या आईला, असं करून आमच्या गोष्टी असायच्या. तर सीडने मला आतापर्यंत म्हणजे, म्हणजे काय बोलू यार, काय गोष्टी आहेत यार, म्हणजे अशा गोष्टी ह्या तेव्हा होत्या. आणि तेव्हा आम्ही बुर्जी पाव, आपली वडापाव पण, वडापाव पण म्हणा आणि जगलो ना आपण, वडापाव, हा जे वडापाव.
वडा ते तर आपलं जीव की प्राण. वडापाव म्हणजे मुंबईत आणि वडापाव तर प्रेमच आहे ना.
आणि आणि आमच्या इथे एक खानावळ आहे, सुरूची खानावळ, तिकडे दोन रुपयाला चपाती, पाच रुपयाला चपाती तेव्हा होती.
हा.
तर ती आम्ही तेव्हा ती एक दोन चपाती खायचो आणि अर्धी अर्धी, भाई तू खा, त्याला पण भूक आहे, मला पण भूक आहे, तरी भाई तू खा. माझं माझं इंटेन्शन, इंटेन्शन म्हणजे असं बोलता येणार ना, तेव्हा आठवीला काय कळायचं नाही, पण आमच्या वर्गामध्ये अवली होते सगळे, तुला आठवत आहे?
अरे कसले, आमचा वर्गच तो तसा होता मस्तीखोर पोरांचा.
आमचा जो वर्ग होता ना, आमचा आमचा वर्गच मस्ती भरपूर आमचा, म्हणजे
म्हणजे तुम्हाला सांगू का, आमच्या वर्गात ना टॉपर जे आहेत ना, टॉपर त्यांचे पर्सेंटेज काय असावे तर सिक्स्टी सिक्स्टी फाय, हे म्हणजे टॉपर. आणि ह्याच्यावर काय केलं म्हणजे चमत्कारच झाला असं काहीतरी होतं ते.
चमत्कारच झाला खरंच.
म्हणजे अशा वर्गात आम्ही होतो आठवीला, कारण ते ती काय प्रोसिजर आमची ऍडमिशन लेट झालेले वगैरे असं काहीतरी झालेलं तेव्हा, त्यामुळे ते आम्ही त्या वर्गात पोहोचले.
हा प्रोसिजर लेट झालेले, हा खरंच खरंच खरंच
आणि त्या वर्गात जर आम्ही आम्ही काढतोय भाई, हा भाई काढतो सत्तर ऐंशी टक्के, मी पण काढतो सत्तर पंच्याहत्तर टक्के, तर ते एकदम सगळ्या सगळे हात भरलेले, इव्हन टीचर हडबडलेले की भाई हे कुठून करतात, हे चिटिंग करतात काय, कॉपी करतात का?
सगळे हरभरलेले, सगळे हरभरलेले, खरंच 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 खरंच.
नाही, पण आम्ही होतोच तसे तेव्हा भाई.
हा मला मला हे आठवतंय की मला अजून पण बोलल्या मॅडम की सीडचं मला माहिती नाही, पण ते मला अजून वाटतं की भाई देवाने माझ्यासाठी पाठवलं असेल, कारण की माझं ऍडमिशन लेट झालेलं, कारण की मी पहिल्यांदा तिकडे त्या स्कूलमध्ये होतो आणि तिकडे ऍडमिशन असं होतं की जे पण बाहेरून पोरं येतील त्यांना या वर्गामध्ये टाकायचं.
हा हा हा
तुम्हाला आठवणार नाही की आमच्यामध्ये सात वर्ग होते का ते अ ब क ड असे काहीतरी सीन होते ना, आणि आम्ही लास्टच्या वर्गामध्ये लास्ट, आणि त्याच्यामध्ये असे कलाकार ना की हा फ दहावी फ याच्यावरती याच्यावरती हे आहे म्हणजे सिरियल पण ना दहावी हे आहे काहीतरी मूवी आहे काहीतरी, म्हणजे अशा मुलांचा वर्ग होता ज्याच्यामध्ये सगळे टपोरी एकदम, आणि ते लोक आम्हाला निवडून द्यायचे.
हा. लास्ट वर्ग. फ फ मध्ये होता. हा, I guess serial का मूवी आहे.
ते सर्वात मोठी गोष्ट भाई, ते लोक.
हो, ते लोक मला स्वतः की तुम्हीच व्हा, तुम्हीच व्हा.
आणि असं पण नाही की भाई अभि तर तुला आता निवडून दिलं तर तू आता ह्याच्यामध्ये, असं नाही, ते लोक आम्हाला निवडून द्यायचे टॉप मध्ये, भाई तुम्ही दोघच आहात जे वर्गाचं ते बोलत ना तुम्ही आयुष्य आहात, हा तुम्हीच करा.
जे काय आहे कल्याण, कल्याण तुम्हीच करा आता, जे काय ते आमचं झालं, आम्हाला मस्ती पाहिजे.
तर अशा अशा गोष्टी होत्या ना भाई खरंच ना, म्हणजे त्यावेळी.
मला एक गोष्ट जर कदाचित तुम्हाला माहिती असेल की नाही माहित नाही तुमच्या आधीच्या ब्लॉग्स मध्ये ह्याच्या, पण प्रथमेश उत्तम सिंगर आहे, उत्तम सिंगर आहे.
अरे बाप, अरे बाप, अरे बाप रे बाप भाई, नवीन आठवल्या तरी गोष्टी
ह्याला एखाद्या ब्लॉग मध्ये किंवा आजच्याच ब्लॉग मध्ये मी एक छान गाणं गायला लावणार आहे, ते नक्की आहे का आणि कसं वाटतं ते सांगा कमेंटमध्ये. तर शाळेमध्ये ना ही म्हणजे हा आले आले ना ही पण बात पसरलेली, वाऱ्यासारखी पसरली की हा सिंगर आहे. तर म्हणजे ह्याची आणि ऍक्च्युली जेन्युन ह्याचा आवाज, हा हा मी जर जेव्हा ऐकला होता ना तेव्हा म्हटलं की नाही भाई हे पण म्हणजे हाय हा काय आहे, डान्सही उत्तम करायचाच, पण डान्सच्या पेक्षा I guess त्याला तेव्हा त्याला सिंगिंगचं पॅशन खूप जास्त होतं, डान्सही होतं, पण तो सिंगिंगसाठी असा म्हणजे आता जसं पॅशन त्याला जे डान्ससाठी वेळा वेडा खुळा आहे ना, तसा तो सिंगिंगसाठी होता तेव्हा.
सिंगिंगचं correct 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 सिंगिंगचं खूप करेक्ट सिंगिंग साठी होता. करेक्ट करेक्ट करेक्ट.
तर
गोष्ट आठवली की मी खरंच सिंगिंग तेव्हा करायचो जबरदस्त, मला आता आठवत आहे.
ह्याने सिंगिंगचं ऑडिशनही दिलंय एका चांगल्या शो साठी.
हा सायरे बाबा, हा हा करेक्ट करेक्ट.
अं, हा
आणि तेव्हा पण मी सिलेक्ट झालेलो, पण तेव्हा मला एवढं सांगितलं की तुला गायडन्सची गरज आहे खूप सारी, म्हणून मी आउट झालेलो, म्हणजे सिलेक्ट होऊन आउट झालेलो. पण सीडने मला आता आठवलं, पण खरं भाई तेव्हा ऍक्च्युली पाचवी ते आठवी मला थोडं सिंगिंगचं खूप हे होतं दहावी पर्यंत, पण मग त्यानंतर कळतं ना की हळूहळू ते पण करूया, हे पण ट्राय करूया, मग हे ट्राय करत गेलो आणि मग इथे पोहोचलो. पण सीड खरंच हे आठवलं मला. छिछोरे छिछोरे सुसा, हा छिछोरे, तो जो छिछोरेचा जो मेन आहे ना तो मूवी असं वाटतं आमच्यावरती बनलाय.
छिछोरे मूवी, हा बरोबर. हा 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 ऍक्च्युली भाई, ऍक्च्युली ऍक्च्युली
छिछोरे, हा छिछोरे, खरं छिछोरे. हे सगळे आता पण भेटले असते ना, पण ते ऑफकोर्स ते कॉन्टॅक्ट मध्ये नाही आहेत, पण जर भेटले असते ना तर ती लोक खरंच म्हणजे असे होते तर ते अजून पण ते गाणं बिणं बोलायचे, कबड्डीमध्ये पहिले, खो खो मध्ये पहिले, याच्यामध्ये पहिले, म्हणजे दहावी असं व्हायचं की यार भाई हे आले कुठून गेले कुठून, म्हणजे असं व्हायचं लिटरली.
हो हम्म ऍक्च्युली म्हणजे
आणि
Hours later.
हा बाई चालेल ते. तर बोलण्यामध्ये पण कधी आमचे हे असे तास निघून गेले आम्हाला नाही कळलं.
हो ना.
ती भाई तीन किती किती तास झाले, किती वाजता निघालो आपण?
आपण भाई बरोबर आपल्याला तीन साडेतीन तास झाले.
तीन साडेतीन तास आम्ही बोलतोच आहे. आता मी ते पण मी कॅमेरा खूप नंतर काढला.
आणि
बघा उजेड पण आलाय, गप्पा चालू आहेत.
त्याच्या आधीपासून आमच्या गप्पा चालू होत्या.
पण आमचं असं आहे की आता बोलूया जरा, काय आपण आपल्यामध्ये बोलतोय, लोकांना जरा मला सांगायचं या गोष्टी.
आता आमच्यामध्ये.
पहिल्यांदा जो ब्लॉग मध्ये खास व्यक्ती जो येणार आहे, तो जो खास ज्या गप्पा आहेत, ज्या गोड गोष्टी आहेत, गा आठवणी आहेत, त्या आता मला आठवण सांगायचं तुम्हाला खूप शेअर करायचं, because तुम्ही पण आता एक फॅमिली आहात. तर मला पण खूप आवडेल की ह्या गोष्टी माझ्या एक जवळच्या फॅमिली मेंबरशी या सगळं आपण डिस्कस करू, बोलू.
हा.
तर तेच. आणि बस आता पुण्याला भाई पुढे थांबू मस्त. बाकी काय दोन तीन तास आपल्या काय आहे ना
येस येस. आता ते तर असेच जातील आणि मला असं वाटतं की ऍक्च्युली अजून जर थोडी मोठी जर्नी असती तर जरा बरं असं, कारण खूप गप्पा मस्त मारायला ना खूप मजा येते कारण आम्ही असंच बोलतो ना, असंच भेटून कधी तेव्हा ह्या आठवणी आठ आठवतो तर जरा छान वाटतं.
ती तर खरंच. हा तर हा खरंच छान वाटतं. आणि वेगवेगळ्या, प्रत्येक वेगवेगळ्या या ह्या गोष्टी वेगळ्या आहेत.
हो.
जर तुम्ही दुसरा पार्ट तुम्हाला खरं बघायचं तर मी सीड बरोबर राईड करायला तयार आहे, because seed आणि माझी राईड राहिली आहे. आणि त्याने आता जस्ट बाईक घेतलं रॉयल एनफिल्ड क्लासिक.
हो. येस.
तर आम्ही बाईकचा प्लॅन करू, जर तुम्ही तसं तर आम्ही करूच, आमचा आहे प्लॅन.
हम्म.
पण जर तुम्हाला बघायचं असेल तर नक्की कमेंट करा आणि नक्की सांगा कसा वाटेल ब्लॉग.
नक्की.
तर ऋतुजा आणि भावेश प्लीज तुम्ही जरा साताऱ्याला का गेलं, जरा गोवा बिवापर्यंत करायचं <laughs> तर मजा आली असती.
हो ना.
आणि सगळ्यांना म्हणजे असं नाही मस्करी जोक्स आपण, पण आम्हाला खूप मजा आली असती असं जाता आता आणि येता येता.
हा.
तर तेच ना.
ऍक्च्युली.
तर झालं आता हे लास्ट भाई आहे बघ, इकडे पुणा संपता, हा ब्रिज आहे मोठा, इथे पुणा संपेल ऑलमोस्ट.
हम्म. ओके.
आता मग इथून सुरू होईल सगळं, म्हणजे सातारा कराड जे पण काय आहे त्या हिशोबाने.
बरोबर.
तर हा ब्रिज आहे जांभळी वाडी काय इथे काहीतरी, म्हणजे पुणा ऑलमोस्ट संपता हा इथे, म्हणजे अर्धा पुणा तरी संपतं मी ऐकलंय.
हा, चांगलं बरोबर.
तर चला निघूया.
चला भेटू लवकरच.
येस, ब्रेकफास्ट ब्रेकफास्टला भेटूया आता.
येस.
येस चला बाय बाय. तर मस्त असा नाही चल मस्त असा तुझ्याकडे दाखवणार ना आता मी. मस्त असा सूर्योदय झालेला आहे आपला, आपला सनराईज मस्त झालाय आणि खूप भारी वाटतंय. इथे वाईच्या वाई जो वाईचा जो घाट आहे त्याच्या खालीच आम्ही इकडे थांबलोय. तर इकडे मस्त मस्त खायला आहे. आम्ही न मोठ्या हॉटेलमध्ये न थांबता जिकडे आम्ही ज्या पहिल्या ज्या आठवणीत आमच्या त्या आम्ही रिक्रिएट करतोय आणि
आम्ही त्या रिक्रिएट करतोय. आणि अजून एक आम्ही गोष्ट नकळत अशी रिक्रिएट केली रिक्रिएट की जी मला प्रथमेशनेच आठवण करून दिली की आम्ही नेहमी या रूटने जाताना आम्ही इथेच थांबतो, म्हणजे याच घाटाच्या आधीच थांबतो आम्ही.
हा थांबतो. हा आम्ही गेल्या वेळी पण
तर एका वेळी आम्ही खूप साऱ्या गोष्टी रिक्रिएट करतो आज.
रिक्रिएट करतोय बघ.
असं आहे.
आणि भाई काय फ्रेम वाटते माहितीये, सूर्य तिथून येतोय आणि तू ना चॉकलेटी शर्ट घालून असा मस्त बसलाय, सेक्सी वाटतंय रे, एकदम कडक वाटतंय.
हा. हो हो. हा.
तर असं मस्त सूर्य आलेला आपला, आमच्या बरोबर तो पण मस्त इथे बसतो, चहा बी पितो आणि मग आपण निघूया पुढच्या वाटेला आपल्या. चला, मस्त रायडर्स पण इथे.
रायडर्स पण आलेले आहेत. चला खाऊया भाई. काय मग काय काय मागवलं भाई?
आम्ही आज स्पेशली महाराष्ट्राची स्पेशल जे म्हणतात की महाराष्ट्रीय मिसळ आणि कांदे पोहे.
कांदे पोहे भाई. थंडी आहे आई शपथ, थंडी आहे, थंडी आहे, खरं बोलतो थंडी आहे. चला खाऊया मस्त.
खूप खूप बेकार थंडी आहे, म्हणजे त्याला तर वाटतेच आहे. आणि मी हे जे घातलंय स्वेटशर्ट त्याच्यातही मला खूप थंडी जाणवते एवढं.
हा.
बेकार.
चला चला. ओ हो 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 हो, मजा येणार आहे. ओ हो हो हो, धमाल. अशा प्रकारे पोहे आणि ही आपली भैरवनाथ मिसळ.
येस.
तर तुम्ही इकडे आलात कधी वाईच्या घाटात तर तुम्ही इथे श्री भैरवनाथ मिसळ इकडे खूप फेमस आहे आणि त्याच्याकडे चार पाचच मेन्यू आहेत, पण ते कडक आहेत. आम्ही आधी पण खाल्ले आहेत. तर तुम्ही कधी इकडे थांबा, मस्त गरमागरम आहे बघा, वाफ निघते बघा, फुल वाफ निघते फुल, खतरनाक मस्त गाडता. का खाया
गरम आहे.
गोल कांदा भजी आहे, गरम आहे यार, पण मस्त आहे. टाइमपास थोडी वेगळी आहे, अशी स्पेशल इकडची काहीतरी असं वाटतं. मस्त आहे. Bye bye, cheers cheers bye, cheers. चहा सोबत मस्त एकदम. मा
बरं वाटलं.
ना खरंच ना, मस्त चहा सोबत बसलोय, व्ह्यू एन्जॉय करत एकदम. तर अशा प्रकारे नाश्ता आपला झालेला आहे
हो, खूप मस्त झालाय नाश्ता.
आणि आता चाललोय आम्ही पुढच्या वाटेला. आता इथून वाई लागेल एक, हा घाट आता चढला तर वाई स्टार्टच होईल आणि उतरला तर महाबळेश्वर आणि सगळं ते रस्ते पाटे फुटतील. तिथून मग काहीतरी आम्हाला एक तासभर आहे मला असं वाटतं,
तास तास दीड तास आहे.
तास दीड तास आहे तोपर्यंत.
त्यात ज्या काय गप्पा रंगतील आता बघूया.
हा गप्पा तर भाई, पण नाश्ता मस्त सगळ्यांनी सगळ्यांनी हा
नाश्ता नक्कीच या, हे खूप अं, भैरवनाथ मिसळवाले यांच्याकडे मिसळ टिपिकल महाराष्ट्रीयन तुम्हाला.
हा. आणि आम्ही लोकांनी खरंच खूप मस्त एकदम. आणि आम्ही कांड केलाय, कांड म्हणजे असा केलाय की विठ्ठल कामत आहे त्यांच्या पार्किंग मध्ये लावली आणि तिकडे खायला. तर आम्ही इथे उतरलो आधी, मग आम्हाला कळलं की आम्ही चुकीचं केलं, तिथेच गाडी लावली पाहिजे होती. पण ठीक आहे, असं होतं. Thank you तुम्हाला पण. आणि ते तर काय आपले भाई, ते बघा भैरवनाथ समोर समोर बघाल मिसळवाले. चल भाई, हे काय भाई,
हे थोडं नाईन्टी कप सिरप आहे, कप सिरप आहे.
नाही ती आई शपथ, आई लो दाखव. अरे काय वाटतं, मी घाबरलो आधी बघून. मी बोललो अरे काय काढलं मग, अरे काय वाटलं मी बघून
तुला काय ब्लड सॅम्पल वाटलं? आमचा विषय चाललेला स्पायचा, मकसदचा, आणि मी ही बाटली काढली आहे बाहेर.
स्पायचा मकसदचा हे असं काहीतरी काय बोलत होतं आणि डायरेक्ट चमकते ती सूर्यामध्ये अशी चन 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 चन.
वही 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 वही.
घाबरलो मी दोन मिनिटासाठी भाई. पी जरा.
नाही नाही, हे कप सिरप आहे.
शपथ.
हा.
ये ये, त्याने असं केलं, ये रेडी रेडी, आम्ही जायला रेडी आहे असं आलं.
एक
साताऱ्यामध्ये एंट्री झालेली आहे भाई लोग, बघताय मस्त. तिकडे आता महाराजांचा पुतळा गेला इकडे.
हम्म.
आणि आता मस्त आम्ही साताऱ्यामध्ये घुसतोय. इथून आता तेहतीस मिनिटं काहीतरी दाखवत आहे, थोडा आतमध्ये आहे because हिलवरती असं काहीतरी सीन आहे.
हो
तर भाई सातारा कसं वाटतं तुला?
बाई, मस्त वाटतंय खूप डेव्हलप झालंय.
डेव्हलप झालं ना मजबूत?
म्हणजे माझं गाव आहे ऍक्च्युली साताऱ्यातच, पण थोडं अजून आतमध्ये.
हा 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 भाई गावचं नाव सांग जरा.
पण तेव्हा यायचो तेव्हा प्रॉपर गाव. माझ्या गावाचं नाव आहे केरळ.
म्हणजे तू केरळच आहेस.
पण हा, पण ते साताऱ्यातलं केरळ आहे, तुमचं ते केरलावालं केरळ नाही ते.
आवडला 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 केरळ मस्त यार.
हा, खूप मस्त जागा आहे.
हा
तिकडचाही कधी जर चान्स मिळाला तर व्लॉग करीन.
चल जाऊया आजच,
<laughs> चल मला काय.
चल जाऊया आजच केरळात. जाऊन बोललो बोललो एक असं बोललो तर लोकांना भाई साताऱ्याहून केरळला गेलो. आपला आलेला आहे हेरिटेज वाडी आणि समोरच भावेश आणि ऋतुजाचं हे ठेवलंय.
ई, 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 ई. ऋतुराजचे पप्पा आहेत.
चला काका पण आहेत.
ऋतुराजचे पप्पा आहेत.
मस्त वातावरण आहे
हॅलो. खूप मस्त गार वातावरण आहे, गार वारा आहे आणि कडक ऊन पण ऊन पण आहे, असं मिक्स वातावरण आहे इथे.
खरंच.
माझी अवस्था तुम्ही बघत असाल, मला ठीक वाटतंय, पण जस्ट प्रिकॉशन आहे की अजून तब्येत बिघडू नये.
हा मस्त एकदम मजा येते. पोहोचलो आपण सकाळी चार वाजता निघून आता पोहोचलेलो आहे. ए बस.
आम्ही पण मग तेव्हाच निघालो तिकडून तीन साडेतीनला तरी.
ए ऋतू, ए ऋतू, ए भाई,
अच्छा, म्हणजे फोटो महत्वाचे ना.
ए भाई, ए ए
चल बाई, चल परत, चल चल परत, चल परत.
ती बघ.